लोणावळ्यात खुलेआम पानटपरीवर तरुण वर्गाला तसेच शाळकरी मुलांना तंबाखू, गुटखा, गांजा, एमडी सारख्या अंमली पदार्थाची विक्री होत असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. याबाबत लोणावळा सजग नागरिकांनी पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षकांकडे लेखी तक्रार दाखल केली असून या गुटखायुक्त पानांच्या टपऱ्या तात्काळ बंद करण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. या टपरीवर रात्री अपरात्री मुलांची गर्दी होत असून गैरवर्तन, शिवीगाळ, बुलेटचा आवाज आणि त्रासदायक वागणूक यामुळे पर्यटक आणि लोणावळाकर त्रस्त झाले आहेत. यापूर्वी तत्कालीन I P S police अधिकारी सत्यसाई कार्तिक यांनी अनेकदा कारवाई करून या पानटपरी चालकांवर अंमली पदार्थ विक्रीस मज्जाव केला होता. मात्र I P S police अधिकारी सत्यसाई कार्तिक यांचे प्रमोशन गडचिरोली जिल्ह्यात होताच पुन्हा एकदा या पानटपरी धारकांनी डोके वर काढले असून सध्या स्थानिक पोलीस स्टेशनमध्ये तक्रार करूनही कोणतीही कारवाई न झाल्यामुळे लोणावळाकरांनी थेट वरिष्ठ पातळीवर तक्रार दाखल केली आहे. लोणावळा शहरात इतर टपऱ्यांवरही अशाच प्रकारची अंमली पदार्थाची विक्री सुरू असून लोणावळा शहर आणि लोणावळा ग्रामीण पोलिसांनी तात्काळ कारवाई करावी अशी मागणी जोर धरू लागली आहे. यासाठी लोणावळाकर सजग नागरिक रस्त्यावर उतरले आहेत.
आहे काय सांगा?
आम्हाला तर क्यू यायला लागली पोलिसांची आता, कारण असं वाईट वाटतंय की आज आपण बघतोय की प्रत्येक घरामध्ये लहान लहान मुलं आहेत. अहो एक मुलगा पंधरा पंधरा पान घेतो, त्या पानात काय जादू एवढी? आपण दुकानात गेले की एक पान घेतो, एक चार घरच्यांना नेतो. हे पंधरा पंधरा पानं घेतात, चार तर तिथं खाऊन होतात, परत बांधून पंधरा पानं नेतात. म्हणजे नक्कीच काहीतरी आहे ना, असल्याशिवाय का आज रात्री तीनला येतात, चारला येतात, चार चार वाजेपर्यंत पोरं हे करत असतात. त्याच्यामुळं आज या ठिकाणी आम्ही मोर्चा काढलेला आहे. आज सर्रास मटक्याची दुकानं चालू आहे. आज आपण बघतोय व्हाईटनर विकतंय, गांजा मिळतोय, ते एम डी का काय म्हणतात ते मिळतंय, आम्हाला तर नावही नाही माहिती. पण आज नशा करणारी मुलं त्यांच्या आया आमच्याकडे रडतात. ते प्लीज जे विकतात ना त्यांनी या लोकांची आया घेऊ नका, आपल्याला मरण चांगलं नाहीये. कारण या बिचाऱ्या आया बहिणींची तुम्हाला शाप लागणार आहे. कारण ज्यांच्या घरात घडतंय ना त्या त्यांना असं वाटत नाही मी घरात राहावं. एक आमच्याकडे आशा वर्कर आहे, ती तर घरात जात नाही मुलगा आला की ती म्हणते ताई मला इतकी भीती वाटते. मी बोलली चल घरी, बोलली नको नको तो आवरणार नाही बोली मला. म्हणजे ही परिस्थिती आज झालेली आहे लोणावळ्याची. आणि जर प्रत्येक घरात झालं तर प्रत्येक घरातलं मूल वाया जाईल. त्यासाठी प्रत्येकीने सावध व्हा. आपला मुलगा कुठे जातो, काय करतो, किती वाजेपर्यंत बाहेर असतो, तर आईची जबाबदारी आहे, तिने देखील लक्ष ठेवा. कुठल्या दुकानातून हा एवढी पानं आणतोय ह्याच्यावर देखील प्रकर लक्ष व्हायला पाहिजे. आज आपण बघतोय तालुक्यात आमदार येतात या ठिकाणी, टपऱ्यांवर विषय होतोय, रस्त्यांवर होतोय, पुलावर होतोय, पण हे काही दिसत नाही का? आज तालुक्याचे विद्यमान आमदार आहे, आमदार साहेब करता काय? ही व्हाईटनर बघा, हे कुठून येतंय? कामशेटवरून. त्याच्यामुळे लक्ष द्या जरा, नाहीतर बेघर होतील, आया बहिणी रस्त्यावर उघड्या पडतील आणि रस्त्यावर मर्डर होतील. त्यासाठी आज आम्ही तर खबरदारी दिलेली आहे. कारण हे महाराष्ट्र सरकार महायुतीचं आहे आणि मुख्यमंत्री भारतीय जनता पक्षाचा आहे. हे कधी आम्ही बदनाम होऊ देणार नाही, म्हणून आम्ही पोलिसांना सोडणार नाही. कारण मुख्यमंत्र्यांना ह्या सगळ्या गल्लीबोळातल्या गोष्टी माहिती नाहीये. स्थानिक आमदारांनी तिथपर्यंत पोहोचवायला पाहिजे असतात, इथे येऊन बोलायला लागतं, परंतु मला माहित नाही का बोलत नाही, ह्याच्या मागचं राज काय?
हे कळलं पाहिजे.
आमदार का गप्प आहेत या विषयावर?
आणि या विषयावर गप्प काय? आज एवढ्या महिला भगिनी का उतरल्या रस्त्यावर? कारण हा प्रत्येक महिलेचा प्रश्न आहे आणि मूल एक एक घरातलं वाया चाललंय. त्यासाठी तुम्ही लक्ष घाला. तुम्ही स्थानिक आमदार आहे, प्रथम नागरिक आहे आणि तुम्हालाही माझी विनंती आहे की हे ड्रग्ज आणि हे ड्रग्ज माफिया हे सगळं इथून हद्दपार करा, ही तुम्हाला विनंती आहे. आज आम्ही त्यासाठी मोर्चा काढलेल्या भारतीय जनता पार्टीने या सगळ्या गोष्टीचा आम्ही जाहीर निषेध करतो. पुन्हा एकदा सांगते, आज आम्ही वॉर्निंग दिलेली आहे, निवेदन दिलेले आहे. आठ दिवसात कारवाई नाही झाली तर आम्ही ह्याच्यापेक्षा जास्त मोठ्या संख्येने येऊन आम्ही इथे येऊन बसणार आहे.
अ, काय विषय आहे, काय सांगा?
विषय हाच आहे की प्रत्येक पानाच्या दुकानामध्ये पान लोक एवढी गर्दी करतात, आता तीन तीन चार चार वाजेपर्यंत पानाचे दुकान वगैरे राहतात ते, आणि त्या पानाच्या दुकानामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे ड्रग्स त्या पानामध्ये टाकलेले असतात. त्यामुळंच तरुण मुलं, विशेषतः शाळकरी मुलं ते पान घ्यायला जातात आणि ते पान घालल्यानंतर त्यांना कोणत्या प्रकारची नशा येते, ते नशा आल्यानंतर ते घरी आईवडिलांना देखील जाऊन मारहाण करतात आणि अशा पद्धतीने सगळं वर्तन चाललंय. ह्या लोणावळ्यामध्ये मटक्याची दुकानं चालू आहेत, सगळे ड्रग्स प्रकारचे सगळे नशाचे प-, पदार्थ लोणावळ्याच्या प्रत्येक गल्लीमध्ये भेटत आहे. त्यामुळे आम्ही आज निवेदन दिले पोलिसांना की आपण लवकरात लवकर याच्या कारवाई करावी.